नमस्कार शितोळे साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता पॉवर ट्रॅकला आयटमला 26 HPला मिनी रोटावेटर दिलेला आहे शितोळे साहेबांना. तर रोटावेटरबद्दल माहिती तर आपण घेणारच आहे, पण शितोळे साहेबांचा अनुभव, त्यांनी रोटर कोणत्या कंपनीचा बघितला आहे तर आपण विचारणार आहे. शितोळे साहेब, तुम्ही रोटावेटर बघताना कोणत्या कोणत्या कंपनीचं रोटावेटर बघितलेलं आणि काय तुम्हाला रोटावेटर बद्दल आवडलं, ह्यात काय फीचर आवडले तुम्हाला?
इतर कंपन्यांचं बी बरंच रोटावेटर आम्ही बघितलेलं, पण 4 फुटामध्ये 24 ब्लेडमध्ये हा व्यवस्थित एक रोटावेटर वाटला. त्याचे मजबूत बॉडी, मजबूत सगळे हे मेन म्हणजे गिअरबॉक्स, गिअरबॉक्स विषयी हे वाटलं, क्वालिटी चांगली.
क्वालिटी चांगली. हा, तर आता तुम्हाला रोटावेटर तुम्ही बुकिंग करताना तुम्हाला आम्ही कशा कशाला वॉरंटी दिलेली आहे की बाबा काय काय तुम्हाला वॉरंटी, काय काय बाबा माहिती दिली आहे?
रोटर मध्ये प्रत्येक गोष्टीला इथं वॉरंटी आहे. ब्लेड पासून ते गिअरबॉक्स पर्यंत प्रत्येक गोष्टीला इथं वॉरंटी आहे.
वॉरंटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, शितोळे साहेबांना आपण रोटावेटर दिलेला आहे, त्यांचं बी हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर शेतकरी मित्रांनो, हा लँडफोर्सचा रोटावेटर आहे. 1965 सालापासून कंपनी रोटावेटर बनवते. 1965 सालापासून रोटावेटर बनवते. लँड फोर्स दशमेश म्हणून नावानी कंपनी आहे. ही मिनी रोटावेटर असून गिअरबॉक्स सगळ्यात मोठा दिलेला आहे. गिअरबॉक्स मोठा देण्याचा फायदा काय आहे की मशीनचा गिअरबॉक्सचा मेंटेनन्स निघत नाही लवकरात लवकर. आतमध्ये गिअर बिअरिंग मोठी साईज येते आणि प्रत्येक ह्या रोटावेटरचं वजन, आता ह्या रोटावेटरचं वजन किती आहे तुम्हाला सांगतो. किती वजन आहे बघ बरं.
225.
225 किलो वजनाचा रोटावेटर आपल्या आयटम ट्रॅक्टरला दिलेला आहे. प्रत्येक रोटावेटरला वजन लँडफोर्स लिहून देते, कारण की बाकीच्या कंपनीत आणि आपल्यात ही तर प्रत्येक जणाची खासियत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ब्लेडला वॉरंटी आम्ही देत असतो. ब्लेड वाकलं तुटलं, बोरॉन स्टील जापनीज टेक्नॉलॉजीनं ब्लेड वापरलेले आहेत कंपनीनं. आणि हे आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या मशिनरी तुम्हाला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, रोटावेटरबद्दल माहिती देणार आहे तुम्हाला, डिस्काउंट ऑफर देणार आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट, शासकीय सबसिडी किती आहे हे पण आपण तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासकीय सबसिडी याला 50% सबसिडी आहे. आता ह्या रोटावेटरची किंमत 95,000 रुपये आहे. आता 15,000 रुपये डिस्काउंट कंपनीचा चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म आम्ही शासकीय सबसिडीसाठी आपल्या त्रिमूर्तीमध्ये तुम्हाला भरून देत असतो. त्यासाठी आपल्या मोबाईलला तुम्ही संपर्क करा. आणि आता रोटावेटर खरेदी करण्यासाठी आमचे एक मित्र आले आहेत, त्यांचं नाव बी आपण जाणूया.
मी अंकुश बबन काटकर. यांनी दिलेल्या माहितीनुसार आता मला पण असं वाटतंय की हा रोटावेटर आपण पण घ्यावा, कारण एवढी मजबूती आणि त्याची क्वालिटी, मेन म्हणजे गिअरबॉक्स हे उत्तम प्रतीचे दिसत आहे, त्याच्यामुळं हा रोटावेटर आम्ही घेणार आहे.
बर, तुम्ही आता बरेचसे रोटावेटर बघितलेले आहेत.
बघितलेले आहेत, बघितलेले आहेत.
फीचर आपली टॅक म्हणजे त्रिमूर्तीची सर्व्हिस, स्पेअर पार्ट, आता तुम्ही भरपूर दिवस झाले येत आहे, तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला सर्व्हिस?
ना, सर्व्हिस एक नंबर आहे. सर्व्हिस एक नंबर चालते.
हा, आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व्हिस, स्पेअर पार्ट सर्व प्रकारचे उपलब्ध आहेत. जर कोणाला खरेदी करण्यासाठी मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. तर आपल्या रोटावेटरला हा 225 किलोचा रोटावेटर 24 ब्लेडमध्ये आपल्या दिलेला आहे. ह्याला आयटम ट्रॅक्टर आहे 26 HPचा आणि ह्याला PTO shaft, ह्या क्वालिटीचा PTO shaft तुम्हाला कोणतीही कंपनी देणार नाही. भरीव PTO shaft आपण छोट्या ट्रॅक्टरला, मोठ्या रोटरला, मोठ्या रोटावेटरचा PTO shaft छोट्या ट्रॅक्टरला बी आपण भरीव देतो. भरीव कोणतीही कंपनी भरीव PTO shaft तुम्हाला देत नाही. आणि ह्याला अखंड बघितलं झालं तर फुल पाईपमध्ये आपला रोटावेटर पाईपमध्ये फुल आहे. ह्याला ब्लेडला वॉरंटी आहे, साईडला गिअर दिलेला आहे. इथं छोट्या छोट्या गोष्टीवर कंपनीनं लक्ष ठेवून ऑइल काढायचं म्हणलं तर त्याला नट बोल्ट एका साईडनं दिलेला आहे. त्याला तुम्हाला जर उंचीच्या मानाने जर कमी जास्त करण्यासाठी बी ह्याला सेटिंग दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला ऑइल गेज दिलेला आहे, ऑइल चेक करण्यासाठी एअर ब्रिदर दिलेला आहे. नट बोल्ट एकदम हाय क्वालिटीच्या बनवलेली हाय क्वालिटीचे नट बोल्ट दिलेले आहेत. अशी स्प्रिंग तुम्हाला कोणतीही कंपनी देणार नाही. पाठीमागचे डंपर रॉड म्हणू शकतो ह्याला. ह्याला नट बोल्ट दिलेला आहे, बाकीच्याला अशी पिन दिलेली आहे, ते आपल्याला नट बोल्ट दिलेला आहे. नट बोल्ट लवकर खराब होत नाही, स्प्रिंग लवकरात लवकर खराब होत नाही. ह्याला हीच पट्ट्याच न देता पट्टी दिली म्हणजे हीच दिलेला आहे. असं पट्ट्या येते त्या, ते पट्ट्या दिल्या नाहीत ह्याला. तर शेतकरी मित्रांनो, हे जर ब्रेक ब्रॅकेट तुम्हाला एकदम असं एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे. ते जर खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही संपर्क करा. विविध प्रकारच्या मशिनरी, डिस्काउंट ऑफर, नांगर, रोटावेटर, मळणी मशीन, थ्रेशर, परत पॉवर विडरचे स्पेअर पार्ट, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. जर खरेदी करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. या नंबरला तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ अशा प्रकारे असे व्हिडिओ तुम्हाला येत असतात, त्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ आणि डिस्काउंट ऑफरमध्ये बघण्यासाठी. नमस्कार शितोळे साहेब, नमस्कार.
नमस्कार.